हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर तुम्ही कसे आहात? बरेच असताना असं मी अपेक्षा करते आणि तुमचं मी ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला तर माहिती आहे, मी एखाट्या सगळे 7, 8, 9 ब्लाऊज एखाट्या कट करते आणि नंतर ते 2-3 दिवसात कंप्लीट करून टाकते. तर असं शॉप वगैरे असेल तर असं जर केलं तरच आपल्याला जास्त ब्लाऊज उरकले जातात आणि आपले इन्कम थोडं जास्त होतं. म्हणजे रोजचं आपलं 700-800 ते 1000पर्यंत काम होऊ शकतं. आणि एक खट्या कटिंग केलेलं असतं आणि एक दिवस असंच द्यायचा, तो सगळं हुकं वगैरे लावून टाकायचं. तर काल संडे असल्यामुळे मी काल सगळ्या ब्लाऊजला, बरेचसे ब्लाऊजला हुकं वगैरे लावून ठेवले आणि संध्याकाळी रात्री 9 ते 10:30च्या दरम्यान, हां 10पर्यंतच मी 8 ब्लाऊज कटिंग करून ठेवले, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सोमवारी शॉप उघडले तर मला पटकन ते उरकले जाऊ शकतात. ह्या हिशोबाने मी ते ब्लाऊज कट केले. त्याच्यानंतर बघा, तर ते कोणते ब्लाऊज कट केले मी तेच तुमच्यावर शेअर करणार आहे. तर हे 4 ब्लाऊज कट केले. त्याच्यानंतर हे 3 म्हणजे 4 आणि 3 7 झाले का. आणि आज मी शॉपमध्ये आल्याच्या नंतर बघा हा पूर्ण ब्लाऊज शिवलेला आहे असा. काय कलर आहे म्हणता येईल याला, थोडासा पर्पल कलरचा ब्लाऊज आहे हा, बघू शकता. आणि ह्याला पण असा गोट आलेला होता, तर हा गोट मी सेपरेट करून लावलेला आहे, ती शिलाई उधळून, आणि पाठीमागून हा गोलगळा आहे. तर याला अजून मला नॉड बसवायचे आहेत, पण दुपारपासून लाईट गेली त्याच्यामुळे नॉड बसवायची राहिली. तर हे बघा, ही नॉड मी अगोदर इथं हे करून घेतली, बनवून घेतली आहे आणि जी लाईट गेली तसंच राहिले. मला ह्या कापडाचं लटकन पण बनवायचं आहे, तर याचे 2 समोसेसारखे लटकन बनवणार आहे याला. आणि हा ब्लाऊज झाला. तर हे सगळे ब्लाऊज एकाच मापाचे आहेत, कारण हे नवरीचे ब्लाऊज आहेत, तिला घालायला लागतात अगोदर, म्हणजे लग्नाच्या अगोदर वेगळ्या वेगळ्या साड्यांचे घालायला लागतात, त्याच्यामुळे हे त्यांनी सगळे स्वतःसाठी शिवलेले आहेत अगोदर. न लग्नाचे तर वेगळेच आहेत, पण हे अगोदर दुसऱ्या साड्यांवरचे ते एवढे तिने अगोदर शिवाय टाकलेले आहेत. तर खूप दिवसाचं कस्टमर आहे ते, माझ्याशिवाय कुठेच जात नाही. त्यांना एकदा स्टिचिंग, आपल्या कस्टमरला एकदा स्टिचिंग आवडली तर त्या अजिबात आपल्याला सोडून कुठेच जात नाहीत. तर ती माझ्यासाठी भरपूर तिने 15 दिवस झाला अगोदर ब्लाऊज टाकले, 15 ते 20 दिवस. तर हे ब्लाऊज अगोदर टाकलेले होते, पण मला दिवाळीच्या पिरियडमधून ते दिवाळीनंतर पाहुणे, ते नंतर परत अर्जंट लग्नाच्या वगैरे अशा कपड्यामध्ये हे ब्लाऊज मी मागे ठेवले होते, कारण चांगले शिवायचे होते ते व्यवस्थित जरा ध्यान देऊन. आणि त्याच्यानंतर मग ही मी आता वेळ आहे माझ्याकडे भरपूर, त्याच्यामुळे हे घेतलेत मी अगोदर शिवायला. तर एक खाट्याचं ही एका मापाचे असल्यामुळे एक खाट्याचा अस्तरला मी प्रेस करून घेते, कारण प्रेस घेतलं की आपल्याला कटिंग करायला सोपं जातं आणि व्यवस्थित ते छान असे प्रेस केलं म्हणजे कुठं घडी वगैरे ते सगळे हे होऊन जाते, त्याच्यामुळे आपल्याला ब्लाऊज कट करायला व्यवस्थित, कारण जास्त ब्लाऊज आपल्याला कट करायचे, एक जर असेल तर घडी वगैरे आपण ते असं साफ करून करू शकतो, पण आतली घडी जर दुमटलेली असेल तर ते आपण कसं करणार. त्याच्यामुळे अगोदर सगळे प्रेस करून घेते मी, ब्लाऊज वगैरे काय असेल ते प्रेस करून घेते अस्तर. त्याच्यानंतर एकावर एक अगोदर मोठा अस्तर, त्याच्यावर छोटं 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 अस्तर करून असे मी सगळे अस्तर मांडून घेतले. आणि त्याच्यानंतर मग मापं टाकून कटिंग केली आणि कटिंग केल्याच्या नंतर परत ती सेपरेट वेगळे केले, मॅचिंग मॅचिंग वेगळे कलरच्या बाजूला केले आणि ती ज्या ब्लाऊजला आहे त्या ब्लाऊजवर ठेवले. आणि असे करून मी एका तासात 8 ब्लाऊज कटिंग केलेले आहेत. कारण जे नवीन असतात ते भरपूर असा वेळ लागतो त्यांना कटिंग करायला, पण तसं न करता तुम्ही असं करून पहा, तुम्हाला ब्लाऊज शिवायचा कंटाळा कधीच येणार नाही आणि कटिंग करायचा सुद्धा कधीच कंटाळा येणार नाही. कारण बहुतेक ज्या माझ्या बहिणी वगैरे आहेत त्या ब्लाऊज कटिंग करायचा त्यांना खूप कंटाळा येतो, शिवायला त्यांना किती असू द्या काय वाटत नाही, पण ब्लाऊज कट करायचं नाही त्यांच्या जीवावर. पण तुम्ही अशी पद्धत ही करा, खूप लवकर ब्लाऊज होतील. आणि नंतर ब्लाऊज शिवून झाले की एक दिवस असं ठेवा ज्या दिवशी तुम्ही सगळे हुकं लावून ठेवू शकता किंवा तुम्ही बाहेर पण देऊ शकता हुकं लावायला. कुणी 1 रुपयाला हो एक हुक लावले जात असं तुम्ही त्या हिशोबाने तुम्ही ते बाहेर पण देऊ शकता. तुमच्या ह्याच्यावर, तुमच्याकडे किती वेळ आहे, तुमच्याकडे किती काम आहे याच्यावर अवलंबून राहतं. तर आज तर खूप काही काम असं झालेलं नाही. भेटू चला उद्या व्हिडिओमध्ये. असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच.